सकाळच्या पहारी बुलढाणा जिल्ह्यात, अमरावती जिल्ह्यामध्ये, लातूर, सोलापूर, सांगली जिल्ह्यामध्ये दमदार पावसाची हजेरी लागू शकते. अशी परिस्थिती हवामाननुसार आपण ती मागेही वर्तवली आहे, आजही ती वर्तवतो आहे. आणि पाऊस पडणारच नाही, पाऊस येणारच नाही मित्रांनो, मी ज्या आत्मविश्वासाने सांगतो त्यामध्ये तुमचं नियोजन कुणाचे बांधकाम चालू आहेत, कुणाचे सोयाबीन शेतामध्ये आहेत, कुणाचं अजून काही कामं चालू आहेत, ते आवरण्यासाठी किंवा त्याला ते नुकसानाला तडा जाऊ नये यासाठी सांगतोय. पाऊस पडणार नाही या भ्रमात न राहता त्या कामाचं नियोजन करावं या आत्मविश्वासाने होणारच आहे, असं होईलच आणि त्याची टक्केवारी सुद्धा सांगितली जाते. त्यामुळं त्या गोष्टीला निगेटिव्हिटीमध्ये रूपांतर करू नका किंवा जर तुम्हाला ते पटतच नसेल तर मला हे सिस्टम बंदही करायची वेळ येऊ शकते, कारण की मला याच्यामध्ये काही आर्थिक लाभ नसतो. ठीक आहे, त्याच्यामध्ये काही मी प्रचार वगैरे काही कोणाचा करत नाही आहे, त्यामुळे ही गोष्ट मी तुम्हाला त्याच पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतोय. माझी आवश्यकता उन्हाळ्यातही आहे, पावसाळ्यातही आहे आणि हिवाळ्यातही राहणार आहे, त्यामुळे ह्या गोष्टीचं आपण पालन करावं. तर बघा 25 ऑक्टोबर कशी जाईल. 25 ऑक्टोबरचा पाऊससुद्धा महाराष्ट्रातल्या सर्व भागांमध्ये दमदार पद्धतीनं पडणार आहे. यामध्ये सर्वाधिक जास्त जिल्हे जे असतील ते अकोला, अमरावती आहे, अहिल्यानगर परत आहे, बीड जिल्हा आहे, नांदेड पट्टा आहे, परभणी आहे. मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये उद्यासुद्धा अशाच पद्धतीनं पण वातावरण दुप्पट वाढ होणार आहे. आजच्यापेक्षा दुपटीनं वाढ मराठवाड्यामध्ये, अहिल्यानगरमध्ये, संभाजीनगरमध्ये, त्यानंतर मालेगाव, जळगाव, नंदुरबार, अकोला, अमरावती, बुलढाण्यासह वाशिम, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागांचा याच्यामध्ये आपण याही वेळेस समावेश सांगितलेला आहे. वारे उद्यासुद्धा सकाळून जोराने वाहतील, थोडे तिरकस वाहतील, म्हणजे लातूरकून जालन्याला आल्यासारखे वाहतील, नांदेडकून हिंगोलीला गेल्यासारखे वाटतील, असे थोडे क्रॉस वाटतील. त्यामुळे ढगांची संख्या सुद्धा दक्षिणेकडनं उत्तरेकडे क्रॉसमध्ये गेल्यासारखी वाटेल आपल्याला. तर अशा प्रकारचे हे वारे आहेत. अरबी समुद्रामध्ये सुद्धा एक चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण होते, बंगालच्या उपसागरात सुद्धा होते. दोन्हीकडल्या सायक्लोनिक सिस्टीममुळे वातावरण हे वाऱ्याचं आहे, पाऊस सुद्धा, आभाळ सुद्धा त्याच पद्धतीने काढणार आहे. तर पहाटच्या वेळेला अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदियामध्ये काही ठिकाणी पाऊस होणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस होईल पहाटच्या वेळेला. दुपारच्या वेळेला बीड जिल्हा, परभणी जिल्हा सुद्धा काही ठिकाणी वातावरण फुलगच्च आभाळ भरून येईल, पावसाची शक्यता आहे कुठल्याही पद्धतीनं. उद्याचा पाऊस पुण्याला रेकॉर्ड ब्रेक सुद्धा होऊ शकतो, नाशिक सुद्धा आहे, धाराशिव जिल्हा सुद्धा आहे, कोल्हापूर आहे, सांगली, सोलापूर आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे, भोकरदन, जाफराबाद, कन्नड, सिल्लोडला सुद्धा अनेक ठिकाणी हा पाऊस असणार आहे. सर्वदूरची व्याप्ती सांगितली नाही, मात्र 80% व्याप्ती बऱ्यापैकी आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर सुद्धा उद्या 25 ऑक्टोबरला तो पाऊस असणार आहे. नांदेड, हिंगोली, लातूर परिसर सुद्धा उद्याच्या पावसाच्या रडारवरती येतोय. अशा प्रकारची महाराष्ट्राच्या एकंदरीत पावसाचे चित्र आहे. आता विभागानुसार बघूया कोणत्या विभागाला, म्हणजे खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाडा, त्याचबरोबर पूर्व विदर्भ, कोणत्या विभागाला कसा वेळ असेल आणि कसा पाऊस पडू शकतो हे देखील पाहूयात.
मित्रांनो, सकाळ किंवा संध्याकाळपर्यंत पुण्याच्या म्हणजे दक्षिणेकडील भागांना, पश्चिम महाराष्ट्रात अहिल्यानगर, नाशिक क्षेत्रासह सोलापूर, सांगली या भागापर्यंत पावसाची मजल आहे. लातूर जिल्ह्यात देखील उद्या सकाळी काही प्रमाणात पण संध्याकाळपर्यंत अनेक ठिकाणी पाऊस येणार आहे. आता याच्यामध्ये काय होईल, 4-5 वाजता थोडं आभाळ पांगल्यासारखं वाटेल काही काही ठिकाणी बरं का. लगेच कमेंट सुरू करतील लोक, हे तुम्ही आजची तारीख फेल झाली, अमुक झाली. मी काय सांगितलंय, मला फक्त 26 तारखेला कमेंट ऐकायच्यात आणि 20% नाही, 80% व्याप्ती झाल्याच्या नंतरच. ठीक आहे, तर अशा प्रकारची परिस्थिती आहे.